भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुक्याच्या वतीने महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन शांतता रॅलीचे आयोजन जुन्नर शहरात करण्यात येत आहे. 20 मार्च 2025 रोजी महाड क्रांती दिनाचे औचित्य साधून या रॅलीचे आयोजन जुन्नर पाडळी येथील बुद्ध विहार ते तहसील कार्यालयापर्यंत होणार आहे. सकाळी ठीक 10 वाजता बुद्ध विहारात त्रिशरण पंचशील ग्रहण करून व आंदोलनाची प्राथमिक माहिती उपस्थितांना देऊन पूजनीय भंते सुमंगल यांच्या प्रमुख उपस्थितीत या रॅलीचे सुरुवात होईल. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विविध संस्था संघटनांच्या प्रमुख पदाधिकारी यांना सोबत घेऊन माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन शांतता रॅलीची सांगता करण्यात येईल. संपूर्ण जगातील बौद्ध अनुयायांचे श्रद्धास्थान असलेले बोधगया येथील महाबुद्ध विहारचा संपूर्ण ताबा बौद्ध भिक्खूंकडे द्यावा ही प्रमुख मागणी घेऊन हे आंदोलन संविधानिक मार्गाने शांततेत करण्याचे भारतीय बौद्ध महासभा जुन्नर तालुका महिला अध्यक्ष पूनमताई दुधवडे यांनी सांगितले. जुन्नर तालुक्यातील सर्व बौद्ध बंधू भगिनींनी आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी यात सामील होण्याचे आवाहन बौद्धाचार्य अरविंद पंडित गुरुजी यांनी केले आहे.